नागरिकांना सतर्कतेचा इशारा. कोयना धरणाचे दरवाजे गुरुवारी सायंकाळी एक फूट सहा इंच उचलून पाणी सोडणार. दहा हजार क्युसेक्स पाण्याचा विसर्ग कोयना नदीत होणार. सातारा जिल्ह्यात तसेच कोयना धरण पाणलोट क्षेत्रात धुवाधार पावसाच्या सरी कोसळत असल्याने जनजीवन विस्कळीत झाले आहे. कृष्णा, कोयना, वेण्णा, कुडाळी, तारळी, उरमोडी या नद्या दुथडी भरून वाहत असून पूर सदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. याचबरोबर कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पावसाची धुवाधार बॅटिंग सुरू असून कोयना धरणामध्ये प्रति सेकंद पंच्याहत्तर हजार दोनशे पंधरा क्युसेक्स पाण्याची आवक सुरू आहे. यामुळे धरणाचा पाणीसाठा पंच्याहत्तर पॉईंट सव्वीस टी एम सी झाला आहे. धरण एकाहत्तर पॉईंट एकावन्न टक्के भरल्यामुळे गुरुवारी सायंकाळी चार वाजता धरणाचे सहा वक्र दरवाजे एक फूट सहा इंच उचलून त्यातून दहा हजार क्युसेक्स विसर्ग करण्यात येणार आहे. पाण्याची आवक वाढली तर हा विसर्ग वाढवण्यात येणार असल्याचेही धरण व्यवस्थापनाने सांगितले आहे. त्याचबरोबर कोयना धरणाच्या पायथा वीजगृहातून सद्यस्थितीत एक हजार पन्नास क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू आहे. यामुळे कोयना नदीच्या पाणीपातीत वाढ होणार असल्याने नदीपात्राजवळील नागरिकांना सतर्कतेचा इशारा धरण व्यवस्थापनाने दिला आहे. गेल्या चोवीस तासात कोयना येथे एकशे त्रेसष्ट मिलीमीटर, नवजा येथे दोनशे सव्वीस मिलीमीटर तर महाबळेश्वर येथे तीनशे साठ मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. धरणात सरासरी पाच टी एम सीने पाणीसाठा वाढला आहे. तसेच सातारा जिल्ह्यातील कनेर धरणातूनही गुरुवारी दुपारी बारा वाजता धरणाचे दरवाजे उचलून सांडव्यावरून पाच हजार क्युसेक्स पाण्याचा विसर्ग करण्यात येणार आहे. यामुळे वेण्णा नदीच्या पाणीपातीत वाढ होणार असल्याने नदीपात्राजवळील नागरिकांना सतर्कतेचा इशारा प्रशासनाने दिला आहे. मुक्तागिरी न्यूजसाठी विद्या मासुर्णेकर, पाटण.